अहो मित्रांनो, तुम्ही आरेवारेचा बीच पाहिलात, पण हा गणपतीपुळ्यातला जाणारा रोड पाहिलात का? हा बघा, एक नंबर. रस्त्याच्या बाजूला समुद्र, समुद्राच्या बाजूला रस्ता. पुन्हा एकदा जोरात पाऊस आलेला आहे आणि जवळजवळ गणपतीच्या आपल्या मूर्तीच्या समोर तीन ते चार मिनिटं, पाच मिनिटं म्हटले तरी चालेल, मी समोर फक्त उभा राहून आहे ना बाप्पाची मूर्ती पाहत होतो आणि नतमस्तक होत होतो. एवढा भरपूर पाऊस असून सुद्धा किती निखळ पाणी आहे बघा, स्वच्छ एकदम. फार सुंदर मंदिर आहे. स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण म्हणता येईल ते हे मंदिर. आजच्या सारखं दर्शन कधीच झालं नाही. धक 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 धक. आणि पुढे येत आहेत कोंबड्या. मेल्या नजो श्रावण महिना हाय, गावाल जो माझ्या गाडीखाली विनाकारण जो खायला लागेल मला तुम्हाला. श्रावण पाहू दे मला कधी न येतो. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल Journey With Nikhil मध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय गणपतीपुळेला. आता आहोत आपण तवसाळला. हेदवीला गेलेलो, हेदवीला काम होतं त्यावरला आता चाललोय जेटीतून गणपतीपुळेला. जेटी आता समोर लागली आहे आणि पाऊस आहे ना मित्रांनो, प्रचंड आहे, प्रचंड पाऊस होता, वारा पाऊस आहे. आता आपली जेटी असेल ती नऊ चाळीसची. तुम्ही जेटीचा टाइम बघू शकता, सहा चाळीस पासून सुरू होतात आणि रात्री नऊ पन्नास पर्यंत असतात. एक एक तासाच्या फरकाने इथे जेटी आहेत, त्यामुळे कधी येणार असाल ना तर हे टाइम बघून नक्की या. पण हा प्रवास आहे ना एक नंबर असतो, एक नंबर. दरवेळी मी करतो प्रवास, पण ह्या वाऱ्या पावसातला आहे ना हा माझा पहिला प्रवास आहे. चला आजचा अनुभव कसा आहे ना तो बघूया. आज आपण जेटीचा दोनदा अनुभव बघणार आहोत, आता जाताना आणि येताना. हे तुम्हाला आता तवसाळचं दाखवलं, नंतर आहे ना येताना तुम्हाला जयगडचं फेरीबोटचं तिकडचं स्टॉप दाखवतो. मित्रांनो, ह्या समोरच्या शिप बघितल्यात ना केवढ्या आहेत. आता आम्ही लांब आहोत तरी सुद्धा शिपची साईज बघा. ह्या बंदरावर म्हणजे आपल्या कंपनी आहे इथली, जी जिंदाल कंपनी आहे त्याच्या जवळच्या बंदरावर आहे ना एवढ्या मोठमोठ्या शिप आहेत. समोर तुम्ही बघू शकता इथे आहेत आणि तिथे सुद्धा लागल्यात. सगळ्या कमर्शियलच आहेत, पण केवढ्या भल्या मोठ्या आहेत त्या बघा. आणि मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे ते जयगडला. जयगडच्या फेरीबोटीवर पोहोचलोय, म्हणजे त्या बंदरावर तवसाळवरून निघालेलो. साधारण ही अं, दहा ते पंधरा मिनिटाची जर्नी असते, पण भारी एक्सपिरियन्स असतो, एक नंबर. आता आपण जाणार आहोत ते गणपतीपुळेच्या दिशेने, पण त्यापूर्वी तिथले टाइम बघून जाऊया.
सकाळी सात, कारण की आपल्याला आहे ना मित्रांनो रिटर्न सुद्धा यायचंय, ते टाइम बघूनच येऊ. आता आपण आलो एका तिठ्यावर. इथून आहे एकवीस किलोमीटरवर GANPATIPULE, तीन किलोमीटरवर इकडे जयगडचा किल्ला आणि समोरच कराटेश्वर मंदिर आहे. फार सुंदर मंदिर आहे. आपण नेक्स्ट टाइम कधी येऊ ना तेव्हा जाऊन येऊया. आज आपल्याला वेळेची मर्यादा आहे, काम आपल्याला लवकर आवरून पुन्हा जेटीला जायचंय, त्यामुळे जात नाही. पण तिकडचं कराटेश्वर मंदिर आहे ना, कराडेश्वर, ते एक नंबर आहे, जाम भारी. म्हणजे स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण आहे ते म्हणजे हे मंदिर. चला आता जयगडच्या दिशेने जाऊया, सॉरी जयगडवरून आपण जाऊया गणपतीपुळेच्या दिशेने. म्हणजे आपल्याला मालवण वगैरे ही गावं लागतील. आणि निसर्ग रम्य परिसर आहे. वरती कंपनी असल्यामुळे हे बघा अशा केबल्स लागलेल्या आहेत. जिंदाल कंपनी आहे, फार मोठी कंपनी आहे भारतातली, ती ह्याच भागात आहे. पर्यावरण पूरक असं इथं काम चालू असतं. ग्रीनरी तुम्ही बघू शकता, जाम भारी. आणि इथे जवळच आपल्याला जय विनायकाचं मंदिर लागतं. आज आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहोत, आतमध्ये पुन्हा कधीतरी जाऊ किंवा संध्याकाळी जर येताना आपल्याला वेळ भेटला, आपलं काम जर लवकर आवरलं तर आपण कदाचित आहे ना जय विनायक मंदिरात जाणार आहोत. चला तर आता प्रवासाला लागूया. मित्रांनो, ही सिटी आहे ना एक नंबर केलेली आहे. कंपनीने आहे ना खूप भारी व्यवस्था केली आहे. म्हणजे इकडे राहण्याची व्यवस्था आहे आणि ह्या साईडला आहे ना एक छोटंसं पार्क आहे आणि वरती एक धरण आहे. म्हणजे छोटंसं डॅम तयार केलंय, त्यातनं पाणी ओव्हरफ्लो झालं ना की भारी वाटतं एकदम. आणि समोर पाहू शकता ते जय विनायक मंदिर, फार सुंदर मंदिर आहे. स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण म्हणता येईल ते हे मंदिर. फार सुंदर, फार सुंदर. कधी आलात ना इकडे तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या, खूप प्रसन्न वाटेल. आणि मूर्ती तर काय सांगू तुम्हाला, आहा. कदाचित कदाचित हा जर आपलं काम लवकर आवरलं तर आपण इथे दहा पंधरा मिनिटं वेळ काढून नक्की येऊया. आपल्याला सगळंच फेरीबोटीचं टायमिंग हे सर्व मॅच करायचंय, त्यामुळे लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करू. आणि आलो तर जय विनायक मंदिराला तर नक्की भेटू. पण त्यापूर्वी आपण जाणार आहोत ते गणपतीपुळ्यात, ते सुद्धा कोस्टल रोडने. कोस्टल रोडचा पुढच्या काही मिनिटात अनुभव घ्या, त्यानंतर आहे ना गणपतीपुळ्यातल्या मंदिराजवळ भेटूया. अहो मित्रांनो, तुम्ही आरेवारेचा बीच पाहिलात, पण हा गणपतीपुळ्यातला जाणारा रोड पाहिलात का? हा बघा, एक नंबर. रस्त्याच्या बाजूला समुद्र, समुद्राच्या बाजूला रस्ता, एक नंबर.
क्या बात है. कंपाऊंड बघा कसलं केलंय. ज्या आपल्या नारळाच्या झापा असतात ना त्यांना कंपाऊंड केलंय. Great great great. लाटांना बघा कसलं उधाण आलंय, एक नंबर. आणि आता ओहोटी चालू आहे थिंक, कारण की मागाशी जेव्हा जेटीतनं आलो ना मी तेव्हा पाण्याची लेवल म्हणजे दरवेळी मी जातो त्यापेक्षा कमी होती. म्हणजे ओहोटी चालू आहे आणि ओहोटीत जर पाणी एवढं येत असेल तर भरतीला तर इथं आपटत असेल हो. काय बात आहे. म्हणजे इथं जे राहतायत ना त्यांना काय व्ह्यू असेल, काय व्ह्यू असेल, जबरदस्त. आणि लाटा तिकडं आहेत पण तुषार थोडे थोडे उडतायत, एवढं लाटांना उधाण आलंय, जबरदस्त. हे बघा. आणि पुन्हा एकदा पावसाला झालेली आहे सुरुवात. आता आपण मालवणच्या जवळ आलो आहोत. अं, जयगड सोडलंय, जयगडच्या पुढची गावं आता सुरू झाली आहेत. मस्त वातावरण आहे, मस्त. अं, आपण घरात निघाल्यापासून आपण तवसाळला येईपर्यंत थोडासा पाऊस भेटला. आता आपण रीळ गावात आहोत, रीळ गावात. तर थोडासा पाऊस भेटला, त्यानंतर पूर्ण पाऊस थांबलेला, वातावरण होतं. पण आता फायनली आपले पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि डॉगेश, डॉगेश भाई, डॉगेश भाई, छोटासा रोड आहे, त्याच्या बाजूला निखळ असा ओढा आपल्याला इथं पाहायला मिळतोय बघा. आणि ओढा जातोय असं ते सगळ्या शेती वगैरे आहे ना त्या साईडला तिकडे जातोय पाणी ते. भारी आहे एकदम, नाही कोकणच भारी आहे त्याच्या बाबतीत काय प्रश्नच नाही. छोटे छोटे पूल आहेत, नारळी पोफळीच्या बागा आहेत, नैसर्गिक नारळीची झाडं आहेत, बागा तयार केलेल्या आहेत. त्यानंतर अशी टुमदार घरं आहेत, जास्त उंच नाही जास्त लहान नाही, पण फार सुंदर फार सुंदर असं वातावरण असलेलं हे कोकण आहे. वर बघा अशी मँग्रोव्ह, तिथं मँग्रोव्ह हे आहे, मँग्रोव्ह म्हणताय, खारफुटी, खारफुटीची झाडी आहेत. आणि मँग्रोव्ह पुढे दाखवतो तुम्हाला कुठे आहे ते. आणि पावसाला जोरात सुरू झाली आहे, मगाशी थोडा थोडा पडत होता पण आता पावसाला झालेली आहे जोरात सुरुवात. चला लाल परी किधर को चली. <laughs> आणि मगाशी तुम्हाला जसं मी बोललो मँग्रोव्ह, मँग्रोव्ह आता थोडा वेळ सुरू होते. ह्या साईडला मला थोडं थोडं दिसत आहेत आतमधून, दाखवतो तुम्हाला. ते बघा मँग्रोव्ह. आणि हे छोटेसे पूल वगैरे तयार केलेले होते, कशासाठी केलेले आहे ते काय माहित नाही. इथे क्रिकेटचे वगैरे मॅचेस होतात हा. हे ग्राउंड जेव्हा सुकतं उन्हाळ्याच्या दिवसात तेव्हा इथे क्रिकेटच्या मॅचेस होतात. आणि त्याच्या पलीकडे मँग्रोव्हची तुम्हाला रोपटी पाहायला मिळते. आणि ह्या साईडला सुद्धा आहे, दाखवतो पुढे. बच्चे कंपनी कुठेतरी जाते वाटतं. म्हणजे आपण शाळेत असताना प्रभात फेरी व्हायची माहितीये काय, सकाळ सकाळ कुठेतरी अं, कुठला कार्यक्रम असला काय असला की प्रभात फेरी व्हायची, असं काहीतरी वाटतंय मला. मुलं सगळे चालले आहेत पुढे, शिक्षक होते आणि त्यांना घेऊन चाललेत. तिथे शाळा आहे बघा.
हे शाळेचे दिवस आठवतात हो लहानपणांना बघितलं की. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवडे क्रमांक तीन, खारवीवाडी. खारवीवाडी ओके, म्हणजे इथे खारवी समाज आहे, त्या खारवी समाजाच्या म्हणजे भागात ही शाळा आहे. सर्वजण शिकू शकतात, पण तिथे जास्त वस्ती खारवी समाजाची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला भेटलेलं आहे कोस्टल रोड. क्या बात है, एक नंबर. कसलं उधाण आलंय बघा, हे बघा, हे बघा, वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर. आणि ह्या लाटा आपटताय तो. मगाशी अं, आपण जेव्हा म्हणजे तिथं जयगडपासून खाली उतरलो ना, तेव्हा जेव्हा पहिला आपल्याला टर्न भेटला तिथे एवढ्या लाटा आपटत नव्हत्या दगडांवर, कातळावर. हे कातळ आहे त्याच्यावर, पण इथं बघा ना, क्या बात है. म्हणजे ते तुफान आलं या म्हणतात ना, तसं काही असं भारी वाटतंय. समोर डोंगर आहेत पण दिसत नाही आहेत. क्या बात आहे, जबरदस्त जबरदस्त. माझ्या बोलण्यात आहे ना बऱ्याच वेळेला हिंदी येतोय, म्हणजे क्या बात है हा शब्द बऱ्याच वेळेला येतोय, पण एक तो अं, काय म्हणतात आपण कॉम्प्लिमेंटरी असा येतो, कॉम्प्लिमेंट देताना किंवा फार सुंदर आहे असं येताना, फार सुंदर पण मी बऱ्याच वेळेला बोलतो. त्यामुळे कमेंट सेक्शन मध्ये असं भांडू नका की हिंदीच का बात आहे असं का बोलतोय. मराठी हिंदी हा वाद चालूच आहे, बरेच दिवस बरेच वर्ष चालू आहे हा मराठी हिंदी वाद. पण माझी प्रायोरिटी ही मराठीच राहते. माझे सगळे ब्लॉग्स हे मराठीतच येणार. आणि काही दिवसानंतर म्हणजे आता श्रावण महिना सुरू झालाय, त्याच्यानंतर तेव्हा आपला जेव्हा आपण ह्याला महाकालेश्वरला गेलो, उज्जैनला, जरी आपण एमपी मध्ये गेलो असलो, भारता महाराष्ट्र बाहेरचं आपण लोकेशन दाखवत असलो तरी सुद्धा एकही ब्लॉग हिंदीमध्ये नाही, सर्व मराठीतून आहेत, सर्व शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मराठीतूनच आहेत. तर माझी प्रायोरिटी ही फक्त मराठीलाच राहणार. आणि मुळात म्हणजे मी शिकलोय ना ते सुद्धा आपल्या मराठी शाळेतूनच. पहिली ते सहावी तर माझी जिल्हा परिषदची शाळा होती चिंचनाक्यामधली. त्यानंतर मी आलो परांजपे हायस्कूलला, ती सुद्धा मराठी शाळा, शंभर टक्के मराठी शाळा, सेमी इंग्लिश वगैरे असं काही नाही, शंभर टक्के मराठी शाळा. त्या शाळेत मी शिकलोय. त्यानंतर ग्रॅज्युएशन सुद्धा माझं मराठीमध्ये झालं. जे कंपल्सरी विषय आहेत इंग्लिशमध्ये, म्हणजे अकाउंटिंग असेल किंवा काही जे कंपल्सरी विषय होते त्याचं इंग्लिश आपण करू शकत नाही, ते इंग्लिशमध्ये होते, पण बाकी सर्व मराठीतच. त्यामुळे प्रायोरिटी पुन्हा एकदा सांगतो, मराठीच. मित्रांनो, हे आहे ना भक्तीज किचन. भक्तीज किचन म्हणून इथे रेस्टॉरंट आहे आणि रेस्टॉरंटलाच लागून त्यांचे असे छोटे छोटे कॉटेजेस आहेत. हे बघा, फार सुंदर व्यवस्था असलेलं आहे. मी हे प्रमोशन करत नाहीये, मी त्यांचं माझा स्वतःचा अनुभव सांगतो. म्हणजे मी जवळजवळ सहा महिन्यापूर्वी इथं आलेलो होतो. फार सुंदर जेवण, राहण्याची व्यवस्था सुद्धा फार सुंदर. सात ते आठ कॉटेजेस आहेत, म्हणजे आपलं हे असतात ना, एक बेड, बाथरूम, टॉयलेट, सर्व म्हणजे फॅसिलिटीज आहेत ना, खरंच छान आहेत. आणि क्लीनलीनेस आहे, सुंदर आहे. आणि गणपतीपुळ्यापासून म्हणजे मंदिरापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे, फक्त दोन किलोमीटर. जबरदस्त. पुन्हा एकदा जोरात पाऊस आलेला आहे. म्हणजे असे टोचतात ना, टोचतात, टाचणी कशी टोचते तसं टोचतंय. आणि हे बघा कसलं भारी निसर्ग वाटतोय. मँग्रोव्ह आहे तिथे, ही नदी आहे. आणि एवढा भरपूर पाऊस असून सुद्धा किती निखळ पाणी आहे बघा, स्वच्छ एकदम, जाम भारी. आणि ही इकडून सम-, समोर समुद्र आहे आणि हे या साईडनं अशी जाऊन नदी तिकडे समुद्राला मिळते. आणि वारा बघा कसला जो सुटला आहे. सकाळी मी लवकर येणार होतो ऍक्च्युली इकडे, पण सकाळी एवढा पाऊस होता ना, एवढा पाऊस काय सांगू तुम्हाला. म्हणून म्हटलं घरातनं थोडं एक तासभर उशिरा निघूया, म्हणून मी थोडासा लेट आलोय. पण इथे सुद्धा पाऊस भेटला. नशीब आपल्याला वाटेत भेटला नाही पाऊस, फार कमी भेटला. आता गणपतीपुळा पोहोचल्यानंतर पाऊस भेटला. आणि आता मागे गेलं ते गणपतीपुळ्याचं बस स्टँड. आता आहे ना कॅमेरा बंद करतो आणि थेट भेटतो मंदिराजवळ. मित्रांनो, GANPATIPULE मंदिर परिसरात आपण प्रवेश करतोय. हे पहा, श्री संस्थान देव GANPATIPULE. वा वा, फार सुंदर. आणि गर्दी तशी कमी आहे कम्पॅरेटिव्हली बघायला गेलं आता तर गर्दी कमी आहे, कारण की पाऊस सुरू आहे, सुट्ट्यांचा काय पिरियड नाही आहे, पण आज शनिवार आहे त्यामुळे थोडीफार का होईना आपल्याला गर्दी पाहायला मिळेल, पण जास्त नाहीये. आणि फायनली आपण पोहोचलेलो आहे ते GANPATIPULE मंदिर परिसरात. गाडी वगैरे पार्क केली आहे, जास्त गर्दी नाही त्यामुळे पटकन दर्शन होईल. I think पंधरा वीस मिनिटं लाईनीत उभं राहायला लागेल फक्त, त्यानंतर आपलं दर्शन लगेच होऊन जाईल. आणि हे पहा, हे जुने गाळे आहेत इथे. I think काय होतं काय माहित नाही, पण सगळी गुरं वगैरे आहेत ना या परिसरातच थांबतात जेव्हा जोरात पाऊस येतो तेव्हा. आता पटकन आहे ना आतमध्ये जाऊया. आतमध्ये शूटिंगला परवानगी नाहीये, त्यामुळे आपण मागे मागचा परिसर पाहूया. मी तुम्हाला बोललो खरं की दहा पंधरा मिनिटं लागतील दर्शनाला, एक मिनिटं सुद्धा थांबायला लागणार, एक मिनिटं. आणि जवळजवळ गणपतीच्या आपल्या मूर्तीच्या समोर तीन ते चार मिनिटं, पाच मिनिटं म्हटले तरी चालेल. मी समोर फक्त उभा राहून आहे ना बाप्पाची मूर्ती पाहत होतो आणि नतमस्तक होत होतो. फार सुंदर अनुभव होता. म्हणजे मी दहा बारा वेळा येऊन गेलोय गणपतीपुळ्यात, पण आजच्या सारखं दर्शन कधीच झालं नाही. बऱ्याच वेळेला गर्दी असते, थोडीफार का होईना पण असते. आज बी म्हणजे इथनं गेट सुरू होतो, म्हणजे अं, मूषकराज आहेत तिथून आपण जेव्हा आतमध्ये येतो ना तेव्हापासनं एकही माणूस माझ्यासोबत नव्हता, जे तिथले कर्मचारी सोडले तर. त्यामुळे पूर्ण एकदम शांतपणे आपल्याला आहे ना दर्शन घ्यायला भेटलं आजचं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाहीये, त्यामुळे इथले नियम पाळून आपण काय आतमध्ये शूटिंग केलेली नाहीये आणि इथले नियम आपण काय तोडलेले सुद्धा नाहीये. मित्रांनो, आता आपण आहे ते मंदिराच्या मागच्या साईडच्या परिसरात. हे बघा, सुंदर असं मंदिर, त्याच्या मागे हिरवागार निसर्ग आणि हा अथांग असा समुद्र किनारा. आणि विशेष म्हणजे काय माहितीये का, या समुद्र किनाऱ्यावर लाटा आदळतात. या मंदिराच्या जो बांध आहे हा बघा, लाटा अशा आदळत आहेत, जाम भारी वाटतं. ऍक्च्युली हे खूप आतमध्ये आहे. अं, इथे तुम्ही जर इतर वेळी आलात, पावसाळा सोडून इतर वेळी आलात ना, तर आतमध्ये खूप असा मोठा बीच आहे. त्यानंतर तुम्ही तिथे ऍक्टिव्हिटीज करू शकता, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी बऱ्याच आहेत तिथे. पण पावसाळ्यातलं हे दृश्य आहे ना बघण्यासारखंच आहे, फार सुंदर. हे बघा लाटा कशा आदळत आहेत ते. आली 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 आपटली. वा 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 वा, सुंदर. मागाशी आहे ना मी जेव्हा आलो ना तेव्हा एकदम मोठी आलेली, आता एवढ्या काय मोठ्या येत नाहीत, पण जाम भारी वाटलं. आपली गणपतीपुळ्यातली वगैरे सर्व कामं झाली. पाऊस तर भरपूर होता, चालूच होता पाऊस, येऊन जाऊन होता, पण पडायचा ना तो डेंजर पडायचा, एकदम भिजवून टाकायचा. आता आहे ना आपल्याला वेळेची मर्यादा, जसं मी सुरुवातीला बोललो की कट टू कट टायमिंगमध्ये आपली कामं पूर्ण होत आहेत. गणपतीपुळ्याचं दर्शन झालं, त्याच्यानंतर आपलं काम होतं ते आवरलं आणि आता जसं आलो त्याच मार्गे निघालोय. म्हणजे गणपतीपुळेकडून पुन्हा जयगडला, जयगडकडून तवसाळ, तवसाळकडनं मामाच्या घरी, तिथनं बॅग घेऊन परत चिपळूणला जायचंय. पुढचा प्रवास आहे ना शॉर्टमध्ये दाखवणार आहे, पण तुम्हाला मी व्हिडिओत बोललेलो की आपण जयगडमधील जयविनायक मंदिराच्या इथं थांबणार आहोत कदाचित, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण थांबत नाही, पण बाहेरूनच तुम्हाला दर्शन घडवतो. हे आहे समोरचं जयविनायक मंदिर. नेक्स्ट टाइम आपण येऊ ना तेव्हा नक्की तुम्हाला मंदिरातलं आतून दर्शन घडवतो. खूप छान मंदिर आहे. आता आहे ना जेटी निघायला I think फक्त दहा ते पंधरा मिनिटं उरलेत, त्यामुळे लवकर जाऊया जेटी जवळ. वारा बघा कसला जबरदस्त सुटलाय, म्हणजे हा माझा रेनकोट फडफडतोय, नुसता फडफडतोय मगाचपासून. ही कंपनी बघा ना केवढी आहे अशी. ही आता आपल्याला जवळ वाटते पण ही जवळ नाही, लांब आहे. आणि त्याच्या चिमण्या बघा जो केवढ्या आहेत. मी राहतो ना, म्हणजे माझा मामा जिथे राहतो ना हेदवीला, हेदवतडला, हेदवी आणि वेळणेश्वरच्या मध्ये हेदवतड, तिथून या चिमण्या स्पष्ट दिसतात. त्यांचा उजेड आहे ना तो वेळणेश्वर किंवा त्याच्या पलीकडची जे गावं आहेत ना तिथपर्यंत जातो त्याचा उजेड.
जाम मोठा आहे. रात्रीचं तर व्ह्यू बघण्यासारखाच आहे. खूप खूप मोठा रोजगार इथं निर्माण झाला आहे. कंपनीच मोठी हो, जिंदाल नावातच आहे सगळं. आणि इथले रोड पण बघा, कंपनीमुळे, कदाचित निव्वळ कंपनीमुळे हा रोड एवढा सुंदर झाला आहे. म्हणजे गणपतीपुळेपासून म्हटलं तरी चालेल, त्याच्या पुढे पण असेल कदाचित चांगला, पण GANPATIPULE किंवा खंडाळ्या मार्गे जर तुम्ही गेलात तर निवळीपर्यंत तो रोड आणि GANPATIPULE रोड ते जयगड, जयगडचा किल्ला म्हटलं तरी चालेल. ही कंपनी डाव्या साईडला आहे, तो किल्ला म्हटलं ना तरी चालेल. रोड एवढा सुंदर आहे ना, खरंच खूप छान रोड आहे. असेच रोड आहेत ना जर सगळीकडे झाले ना तर कसलं भारी जो, म्हणजे प्रवास किती सुखकर होईल ना ते कळतंय. कारण की अं, जर मी गणपतीपुळ्याला इकडून गेलो असतो, अं, कुठून आपल्या रत्नागिरी मार्गे, निवळी मार्गे, तर मी व्यापलो असतो, अक्षरशः व्यापलो असतो. मी इकडनं यायला का प्रेफर करतो, पेट्रोल माझं किती जातं, माझे किती किलोमीटर वाचतात सांगतो तुम्हाला. इथून माझ्या घरापासून निवळी आहे ऐंशी किलोमीटर, ऐंशी किलोमीटर आणि आतमध्ये पकडा तीस पस्तीस, म्हणजे एकशे दहा किलोमीटर GANPATIPULE आहे माझ्या घरातून रत्नागिरी मार्गे, म्हणजे निवळी मार्गे. पण जर मी इकडून आलो ना हेदवीतून, तर मला हेदवी पडतं पन्नास, तिथून तवसाळ पंधरा, पन्नास आणि पंधरा पासष्ट, आणि तिथून तीस किलोमीटर, अठ्ठावीस किलोमीटर आहे, अठ्ठावीस किलोमीटर, तीस पकडा, तीस किलोमीटर GANPATIPULE, म्हणजे पासष्ट आणि पस्तीस पंच्याण्णव किलोमीटर, माझे जवळजवळ पंधरा ते वीस किलोमीटर पण वाचतात. ठीक आहे, इथे मला ट्रॅव्हलिंगला एकशे ऐंशी रुपये द्यावे लाग एकशे साठ रुपये द्यावे लागतात फेरी बोटचे, पण माझा वेळ वाचतो. वेळेपेक्षा जो त्रास होणार आहे ना खराब रस्त्यांमुळे, तो माझा होत नाही, तो माझा इकडून खरंच चांगला होतो. त्यामुळे मी रेकमेंड करेन, जर कोणी आहे ना फक्त GANPATIPULE किंवा रत्नागिरी करणार असतील आणि त्यांना गुहागर पण करायचंय, फिरायला येत आहेत, तर गुहागर मार्गे या, गुहागर मार्गे हेदवी वेळणेश्वर करा. त्यानंतर नरवण गाव आहे, सुंदर जागा आहे तिथं बघण्यासारख्या. नरवण गावानंतर तुम्ही तवसाळला या, तवसाळला फेरीबोट पकडून जयगडला या, जयगडवरून मस्तपैकी GANPATIPULE, मालगुंड हे करत करत रत्नागिरीला जाऊ शकता. बेस्ट बेस्ट रूट आहे, बेस्ट रूट. आणि आता होतोय पाऊस सुरू. आता आहे ना फेरी बोटीत मला पाऊस पाहिजे, मला तो अनुभव घ्यायचा आहे. मागचे तीन चार वर्ष आहे ना मी जेव्हा जेव्हा फेरी बोटीत बसलोय तेव्हा तेव्हा पाऊस कमी झालाय. आज जरा भेटला पाहिजे, मजा येईल जरा. असं उथळ होतं ना पाणी, आणि त्याच्यात जी ती फेरीबोट अशी अशी वर खाली वर खाली वर खाली होते ना, ती मजा येते बघायला, मजा येते. आता फेरीबोट आहे कुठे, आली आहे का अजून?
तवसाळवरून इकडे आलेली नाहीये. हे बघा, ते आहे बंदर. यायला पाहिजे होती ना, कदाचित निघेल आता तिकडून, तिकडून निघेल. थोडीशी लेट झाली पाच दहा मिनिटं. आपण इथं पोचलो आणि फेरीबोट दिसायला लागली. मगाशी येताना आपल्याला दिसत नव्हती, पण हे बघा समोर आता तिकडं त्या डोंगराच्या आड होते त्यामुळे दिसत नव्हती, पण आली आहे आता फेरीबोट आलेली आहे. बरं झालं आपण जयविनायक मंदिरमध्ये थांबलो नाही, नाहीतर काय आपली बोट चुकली असती आणि परत एक तास थांबायला लागलं असतं. कारण की इथली फ्रिक्वेन्सी आहे ना ती एक एक तासाची आहे. आपण दाभोळला गेलो तर चाळीस मिनिटाची आहे, चाळीस मिनिटाची फ्रिक्वेन्सी आहे, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाची. इथे पंधरा मिनिटं जास्त लागतात, कारण की अंतर आहे ना हे जास्त आहे. दाभोळचं अंतर बघायला गेलेत ना तर ह्याच्या निम्म आहे. दाभोळ फेरीबोटचं अंतर ह्याच्या निम्म आहे, हे जास्त आहे, त्यामुळे फेअर पण जास्त आहे आणि वेळ पण जास्त जात जातो आणि फ्रिक्वेन्सीसुद्धा त्यामुळे कमी आहे. पुन्हा एकदा आपला जेटीचा प्रवास सुरू झालेला आहे. समोर आहे ते जयगड आणि आता आपण चाललोय ते तवसाळच्या दिशेने. आणि हे बघा ना, सगळं आता मच्छीमारी बंद असल्यामुळे ना, हा बघा बोटी कशा लागल्यात, लाईनी तशा लागल्यात, शंभरच्या वर बोटी असतील त्या. आणि त्या साईडला कंपनीच्या ज्या कमर्शियल बोटी आहेत, मोठमोठे जहाज आहेत, कमर्शियल आहेत सगळी, ती इकडे आहेत आणि पलीकडच्या साईडला सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि जसा आपण मगाशी बोललो की पाऊस कदाचित पडेल असा वाटतोय आणि पडतोय ऍक्च्युली, हळूहळू पडतोय. जरा जोरात पडला तर अजून मजा येईल, कारण की त्या त्या पट्ट्यात आहे ना जेव्हा पाणी उथळ असतं ना आणि बोट जेव्हा अशी हलत असते, तो एक्सपिरियन्स वेगळाच आहे, जाम भारी एक्सपिरियन्स आहे तो. फायनली आपण आलेलो आहे तवसाळला. इथून आपण चाललो आपल्या मामाकडे. परफेक्ट टायमिंग, आपण सकाळी पण गाठलं, आता पण गाठलं. छान नियोजन झालं, कमी वेळात आपलं जास्त काम झालं. इथे येत आहे ना तर टाइम मॅनेजमेंट करून यायला लागतं. जर फेरी बोटीचं टायमिंग चुकलं की तुम्ही एक तास अडकलात, एक तास मग काय टाइमपास इकडे तिकडे करायला लागतो. पण वेळेचं नियोजन करून या. आणि हे बघा खारफुटी जंगल दोन्ही साईडला, इकडे पण इकडे पण, जाम भारी व्ह्यू बघायचा, व्ह्यू बघायचाय, बघायचाय. हा बघा कसा आहे, भारी आहे ना. अहो हे व्ह्यू आम्ही कोकणात रोज बघतो, भारी का नाही? बघ व्ह्यू बघायचे असतील तर या, फिरा आमच्यासोबत, धमाल मजा मस्ती करा, डीएम करा, मस्तपैकी प्लॅन करू, फिरायला जाऊ. हा आहे व्ह्यू तो तवसाळचा. आता आपण तवसाळ करून पलीकडे चाललोय. पलीकडे म्हणजे डोंगरातनच नरवणला, नरवणवरून हेदवीला दशभुज गणपतीच्या बाहेरूनच बाप्पाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर मामाकडे, त्यानंतर जाऊया चिपळूणला. मस्तपैकी छोटासा रूट आहे, फक्त पासष्ट किलोमीटरचा.
बोला गणपती बाप्पा मोरया. गणपती जवळ आलेत आणि आपल्याला समोर दिसतंय ते श्री दशभुज लक्ष्मी गणेश मंदिर. खूप छान परिसर आहे. आता ओढ लागली ती सत्तावीस ऑगस्टची आणि त्यापूर्वी ओढ लागली ती आपल्याला चिपळूणचा महाराजाच्या आगमनाची. आगमन सोहळ्याची तारीख लवकरच डिक्लेअर करतोय. पण आपली जवळपास ठरलेली आहे, फक्त अनाऊन्स करायची बाकी आहे. लवकरच ते अनाऊन्स होईल आपल्या पेज मार्फत. तर आपलं युट्यूब चॅनल, इंस्टाग्राम सगळ्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. आता आलेलो आहे ते माझ्या मामाच्या घराजवळ. आपल्याला बॅग घ्यायची आणि जायचे चिपळूणला. पण आता तुम्हाला काय पूर्ण नाही दाखवत, पण मामाच्या घरी जायची वाट कशी आहे ती बघा. फर्स्ट गिअरवर गाडी हल्लू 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 करून खाली न्यायला लागते. बऱ्याच जण गाड्या वरतीच लावतात, आपण नेतोय खाली. हा होय हो, आता निघतोच बॅग घेऊन. हा चिपळूण जातोय. हा अजून वेळ आहे, लवकर झालं काम. होय होय. काय ते? हा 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 हा, शेवाळ धरलं असेल. हो संतोदा, होय होय, चल. हे बघा अशी स्लिपरी आहे. मावशी आपल्या मामाकडे जायची अशी ही पायवाट आहे, तिथून आपण गाडी नेतोय. स्लिपरी आहे एकदम वाट. धडक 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 होत आहे, धक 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 धक. आणि पुढे येत आहेत कोंबड्या. मेल्या जो श्रावण महिना हाय, गावाला जो माझ्या गाडीखाली विनाकारण जो खायला लागेल मला तुम्हाला. श्रावण पाळू दे मला, कधी न येतो. दुसराच दिवस आहे आता. मित्रांनो हा बघा असा असतो गावातला रस्ता. पाखाडी आहे आणि आता हे आहे चालू, पावसाळा चालू आहे, त्यामुळे अशी घसरण झाली आहे, शेवाळा धरलाय. त्याच्यात आपण गाडी फर्स्ट गिअरवर हळू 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 नेतोय. बघा कसं शेवाळा धरलंय बघा. वाटेत फक्त कोंबडी नको येऊ दे, नाही तर माझा श्रावण तुटल दुसऱ्या दिवशीच. <laughs> ऍडव्हेंचरची सवय पाहिजे, ती इथून होते, गावातूनच होते ऍडव्हेंचरची सवय. जाम भारी.
काय मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना आता नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पटकन ते खाली लाल बटन दिलंय ना त्याच्यावर जाऊन सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ आवडली असेलच. आता याच्या पुढे आहे ना आपली एक मस्त सिरीज सुरू होते, एम पी मधली, उज्जैन मधली महाकालेश्वर आणि ओंकारेश्वरची सिरीज सुरू होते, तर ती सुद्धा बघा. श्रावण महिना आहे हो, आपण महाकालचे भक्त, श्री शंकराचे भक्त, त्यामुळे ना ती सिरीज सुद्धा नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ही सिरीज आहे ना संपूर्णपणे मराठीत आहे, जरी आपण एमपीत गेलो असलो तरी हिंदीत नाही, संपूर्णपणे मराठीत आहे. शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा आणि लॉंग व्हिडिओ सुद्धा. टोटल चार ते पाच ब्लॉग आहेत आपले, संपूर्ण बघा, सगळे बघा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.